हॅलो फ्रेंड्स, तर मी Kukuuu Ahire, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग असा आहे की आज मला शूट वगैरे करायचा होता थोडासा, तर मला जायचं आहे व्हिडिओ वगैरे काढायला बाबासाहेब आंबेडकरांचे. तर आता मी तयारी वगैरे केलेली आहे. सकाळपासून खूप वेळ झालेला आहे, खूप टाईमसुद्धा नाही मिळाला शूट करायला. तर चला बघूया, मी तुम्हाला दाखवते. आम्ही फिरायला जाणार आहे, तर घरी कोणीच नाही आहे.
हे बघा, आता लाजो आणि लाजूची दीदी लाजूला फ्रेश करते आहे, म्हणजे फ्रेश वगैरे झालेलं आहे, शूज घालते आहे. आणि आता आम्ही थांबलेलो आहे चिप्स बिस्किट वगैरे काय घ्यायला लाजूसाठी. आणि लाजूचे पप्पा काही आले नाही, मला एकटीलाच पाठवून दिलं त्यांनी.
लाजा लाजा.
आणि हे बघा, आता थोडं सामान घेते लाजूला खायसाठी. आणि हे बघा, लाजूला सायकल खूप आवडली होती, त्याच्यामुळं ती सायकल पण घेतली आहे मी. आणि ते लाजू तर अजिबात स्टेबल कुठं राहतच नाही, तिचं सतत इकडून तिकडं तिकडून इकडं चालूच असतं. आता तिथून आम्ही निघालो आहे, जवळजवळ रस्ता आलेला आहे.
पहाडीवर जायचं ना बाप्पा आपल्याला?
हे बघा, ह्या डोंगरावर आम्हाला जायचं आहे.
नाही हो बाई.
आणि हे बघा, हे आलं आहे आता फाळके स्मारक, पांडवलेणी, बुद्धविहार आणि वॉटर पार्क. तिथं आम्ही आता आलेलो आहे, एंट्री केलेली आहे. आणि हे बघा, हे आहे बुद्धविहार. आम्ही थोडेसे व्हिडिओज वगैरे काढले, लाजूनी पण लुगडं वगैरे घालून दिलं होतं लाजूला. आणि हे बघा कशी पाया जय जय बाप्पा करते ही.
तर फ्रेंड्स, फायनली आता आम्ही आलो आहे पांडवलेणीला. तर हे बघा, हे बघा, ही पांडवलेणी आहे. तर आम्ही बाहेर वगैरे आतमध्ये व्हिडिओ वगैरे काढलेला आहे. आणि हे बघा लाजो आणि लाजूचे पप्पा आणि हे बघा, आम्ही आलो आहे दिया आणि रोहन सोबत, <laughs> दिया आणि बाती सोबत व्हिडिओ काढायला. आतमध्ये थोडेसे व्हिडिओज वगैरे काढून झालेले आहेत, तर मी व्लॉग काढायचं विसरून गेली होती. तर आता हे दाखवते मी तुम्हाला सर्व. आणि आता आम्ही गार्डनमध्ये चाललो आहे, थोडे ड्रेस वगैरे चेंज करून थोडंसं शूट करायचं आहे, दुसरे आणखी गाणे काढायचे आहेत. तर चला बघूया.
आणि हे बघा, लाजोला हा उंटाला ती घोडा समजती आहे. तर आम्ही तिला तेच सांगतोय की हा घोडा आहे, हा घोडा आहे म्हणून. तर तिला बसायची भीती वाटत होती म्हणून ती खूप रडत होती. आणि हे बघा, लाजोच्या पप्पांनी आता ड्रेस चेंज केलेला आहे गाडीमध्येच. आणि तिथून आम्ही निघालेलो आहे. तिथं आता आम्ही गेलो आहे फाडके स्मारकला. तिथं थोडंसं खेळायला वगैरे गेलेलो आहे. लाजो आणि लाजूच्या पप्पाला लाजूला खेळवायचं होतं. तर हे बघा, लाजो पण निघलेली आहे. थोडंसं गार्डन वगैरे आहे ते. आणि हे बघा, हे बसलेले आहेत. मी गेली आहे कपडे वगैरे चेंज करायला, ड्रेस चेंज करायला, कारण की मला व्हिडिओज वगैरे काढायचे होते आणि साडीने खूप अनकम्फर्टेबल वाटत होतं.
अभी जा रहे हैं.
हे बघा, आता आम्ही दुसरीकडे चाललोय व्हिडिओ वगैरे काढायसाठी. खूप सुंदर गार्डन होतं. मी तर त्या साईडला कधी आलेली नाहीये. आणि हे बघा, आता इथं आम्हाला व्हिडिओज वगैरे काढायचे आहे. हे पूर्णपणे आशिकी 2 मूवी सारखं होतं. म्हणजे आणि फिरून वगैरे झालं, व्हिडिओ वगैरे काढून झाले आणि आता आम्ही चाललो आहे घरी, कारण की खूप थंडी वाजत होती आणि रात्र पण खूप झाली होती आणि आम्ही खूप थकलो होतो. आणि हे बघा, आम्ही गाडीमध्ये होतो आणि रोहन टू व्हीलरवर आलेले होते. आणि हे बघा, शिवाजी महाराजांचा पुतळा आणि बाबासाहेबाचा पण पुतळा. इथं व्हिडिओज वगैरे काढायला यायचं होतं मला. आणि तिथून आम्ही थांबलो आहे दाबेली खायला. लाजूच्या पप्पाचा खूप नादा होता की दाबेली खायची आहे, दाबेली खायची आहे. तर आता इथची फेमस दाबेली आहे बोलताय, तर आता आम्ही तिथं खायसाठी थांबलेलो आहे.
तर चला, आम्ही दाबेली वगैरे खातोय आणि मग तुम्हाला अपडेट देतो.
तर फ्रेंड्स, आता आम्ही घरी आलेलो आहे, खूप जाम झालेलो आहे. तर आता जेवण वगैरे बनवायची तर काही कॅपॅसिटी आहे नाही, तर आता आम्ही बाहेर जेवायला चाललो. तर चला बघूया आपण. लाजूचे पप्पा लाजूची तयारी करतायत. तर हे बघा, मला पण फ्रेश व्हायचं आहे आणखी. तर फ्रेंड्स, आता घरून आम्ही फ्रेश वगैरे झालो आहे आणि आता खूप भूक लागलेली आहे आणि कॅपॅसिटी पण नाही. तर आता आम्ही आलो आहे हल्दीराममध्ये जेवण करायला. तर चला बघूया, खूप भूक लागली आहे जोरात.
व्लॉग नक्की पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर आम्ही आता इथं आलेलो आहे आणि आता थोड्याच वेळात आम्ही जेवण वगैरे करतो आणि हा व्हिडिओ इथंच संपतो. तर भेटू आपण नेक्स्ट व्लॉगला, तेव्हापर्यंत बाय.